झाले मोदक आपले मस्त. भिजलेल्या मूग डाळीचे मोदक. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मुगाची डाळ भिजत घालते बघा. आज आपल्याला कसले मोदक करते ते दाखवते मी. मुगाची डाळ पाण्यात भिजत घालते, एक तासभर भिजली पाहिजे. धुवून घेते एकदा त्याचं, म्हणजे असं पावडरचं वगैरे असतं ते धुवून, आपण कोणती वस्तू धुवूनच भिजत घालतो तशी स्वच्छ धुवून मी भिजत घालते. हे पहिलं पाणी काढून टाकते आणि दुसरं पाणी घालणार आहे. आज मी भिजलेल्या मुगाच्या डाळीचे मोदक करणार आहे. हे बघा, धुवून घेतली. आता त्यात दुसरं स्वच्छ पाणी टाकते आणि भिजू देते थोडा वेळ. एक तास तरी भिजलीच पाहिजे. हे बघ, भिजू देते आता, नंतर बघू मग. डाळ बघा चांगले भिजले मस्त. हे बघ, आता हे पाणी निथळून घेऊन मिक्सरमधून काढून घेते मी. अजिबात पाणी नाही घालायचं त्याला, बिना पाण्याची मिक्सरमधून काढून घ्यायची. आणि साखर आहे ही पण मी कोरडी दुसऱ्या भांड्यामध्ये आधी मिक्सरमधून काढून घेणार आहे. तुमच्याकडं पिठी साखर असली तर ती वापरली तरी चालते. ती साखर करून घेते मी आधी बारीक. आणि हे पण वेगळ्या भांड्यात करून घेते. पाणी निथळून घेते हे सगळं. हे हे डाळ बारीक करून घेतली, पाणी अजिबात घातलं नाही. आणि साखर, हे ही साखर. चला आता आपण करायला घेऊ. हे पुसून घेते भांडं, झाकण वगैरे सगळं व्यवस्थित. कढई ठेवली बघा, तर एक चमचाभर तूप घालते मी त्यात. त्या तुपामध्ये हे घाल, बारीक गॅस करून चांगलं परतू द्यायचं तुपावर. नंतर मग साखर घालायची, पण आधी ते परतून घ्यायचं बारीक गॅसवर. ह्यात मी रंग घालणार आहे थोडासा, छान दिसतात मग ते मोदक रंग घातल्या. कोणताही घाला, पिवळा, ऑरेंज कलर, रेड कलर कोणताही. तर मी थोडासा ह्यात रेड कलर घालणार आहे.
रंग जरा सगळा एकजीव होऊ द्यायचा चांगला. आणि मग मी आता त्यात ही आपण बारीक केली ना ती साखर घालते. परत चांगला हलवायचं. परत सगळं एकजीव झालं पाहिजे. थोडीशी वेलची पूड घालणार आहे, पण याआधी चांगलं साखर त्यात मिक्स करून घेते. रंग बदलला बघा, आपण त्यात थोडासा रंग घातला आहे ना. चांगलं गोळा झाला पाहिजे तोपर्यंत असं मिक्स करायचं. हळूहळू ह्याचा गोळा व्हायला लागला. ह्यात मी थोडीशी एक चिमूटभर जायफळ आणि वेलचीची पूड घातली थोडीशी. चांगलं मिक्स होऊ द्यायचं ते. असा गोळा व्हायला लागला म्हणजे मग ती आपण मूग डाळ घातली ना त्यात, मग ती छान अशी वाफवली पाहिजे, नाही तर मग ती अशी कच्ची लागते. चांगली वाफवू द्यायची. हो, आता ना एक दोन मिनटं झाकून ठेवते मी आणि मग आपण जरा गार झालं की मग ते मोदक करू. गार झाले जरा मोदक करायला घेऊ आता. नेहमीप्रमाणे थोडंसं साचेला तूप लावून घ्यायचं. आणि आज मी काजू बदाम नाही लावणार आहे. हे बघा, हे जे मगज आहे ना, आपण जे काही भोपळ्याचं टरबुजाचं वगैरे बी म्हणतो ते ते लावणार आहे बाहेरच्या बाजूने छान. आपण नेहमी काजूचे, बदामाचे, पिस्त्याचे काप लावतो, आज हे लावते मी. हे बघा, रोज वेगवेगळा काहीतरी प्रकार करायचा म्हणून म्हटलं चला आज आपण मुगाच्या डाळीचे मोदक करूया. आपण मुगाच्या डाळीचा शिरा, हलवा वगैरे करतो ना तसं. जास्तीचं असेल ते सारण थोडंसं काढायचं आणि असा मस्त नेहमीसारखा आपला मोदक करून घ्यायचा. हो, हे मगज लावल्याने पण छान दिसतं. हे जसं आपण काजू बदाम वगैरे लावतो तसं.
थोडेसे झाले तरी बास आपले नैवेद्यापुरते, जास्त पण कोणी खात नाही. आणि गणपती असल्यावर तर आपल्याकडे भरपूर असे मोदक येतच असतात बाप्पासाठी. फार काही खाल्लं जात नाही गोड, पण हे आपलं नैवेद्याला करायचे म्हणून काहीतरी वेगळे थोडेसे करतो आम्ही. हे जसे आपण बुंदीच्या लाडूला हे मगज लावलेलं बघतो ना, तसं ह्या मोदकाला पण लावलं तरी छान दिसते. करून घेते या सगळे. हे करून झाले सगळे, छान दिसतंय तसे मस्त. आपण ते मगज लावले त्याच्यामुळे अजून त्याला छान शोभा आली. हे असे आपले भिजलेल्या मुगडाळीचे मोदक कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.